कुपवाड फाट्याजवळच्या स्वामी विवेकानंद चौकात नाल्याच्या पाण्याचा निचरा करण्यासाठी घातलेल्या पाईपमध्ये खड्डा पडलाय. विश्रामबाग पुलावरून जाणाऱ्या रस्त्यावरच्या खड्ड्यामुळे हा रस्ताच जीवघेणा बनला आहे. पावसाळ्यात पाणी मोठ्या प्रमाणात साचल्याने रस्ता पाण्याखाली गेला होता. त्या पाण्याचा निचरा करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्पुरत्या स्वरूपात पाईप टाकून पाण्याचा निचरा केला, पण जड वाहनांची वाहतूक सुरू असल्याने पाईपना तडा जाऊन खड्डा पडला. त्यात अपघात होऊ नये म्हणून नारळाच्या फांद्या लावून वाहनधारकांना संभाव्य धोक्याचा इशारा दिलाय. वारंवार निवेदन देऊनही त्याकडे दुर्लक्ष केले जाते. अपघात झाल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
नमस्कार. विवेकानंद चौकात विश्रामबागला हजारो वाहनं ज्या रस्त्यावरून रोज जातात त्या रस्त्यावर गेले 6 महिने झालं लोक आंदोलनातून जे ड्रेनेजचं काम बंद होतं ते चालू केलेलं आहे. मात्र अजूनही सार्वजनिक बांधकाम विभागाचं त्याकडं दुर्लक्ष आहे. तात्पुरत्या ज्या पायपा घातल्या होत्या त्यातील एक पाईप फुटलेले आहे. हजारो वाहनं त्या रस्त्यावरून जात असतात. रात्री लोकांच्या जीवाला त्या ठिकाणी धोका आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाला वेळोवेळी निवेदन आणि अनेक फोन करूनसुद्धा ते काम चालू केलेलं नाही आहे. फक्त 10 दिवसात काम चालू करतो म्हणून आज ह्याच्यासाठी 2 महिने गेलेले आहेत. लोकांनी वेळोवेळी आंदोलनं निवेदनं यापूर्वी बऱ्याच वेळा केलेले आहेत, पण सार्वजनिक विभाग याकडं जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहेत. पोळ साहेब असतील, मुजावर साहेब असतील, यांना वेळोवेळी इथल्या लोकांनी जाब विचारलेला आहे, मात्र ते काम झालेलं नाही. अपघाताची शक्यता जास्त आहे. या परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम आणि महापालिकेला विनंती आहे. आयुक्त साहेबांनाही यापूर्वी निवेदन दिलेलं आहे. हे काम तात्काळ 2 दिवसात जो पाईप तात्पुरती घातलेली आहे त्या पाईपचं काम पूर्ण करावं आणि लवकरात लवकर नाल्याचं काम चालू करून इथलं काम पूर्ण करावं अशी मागणी आहे.